नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीचे कुरकुरीत रिंग भजी.
अशा मिरच्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. आता याचा आपण वरचा भाग काढायचा आहे आणि यातली बीचा जो भाग आहे तो पण काढायचा आहे. असं. आणि आता याला आपण अर्ध्या अर्ध्या इंचावरती कापून घ्यायचे. असे रिंग्स बनवायचे त्याचे. अशा इतक्या आकारावरती कापून घ्यायचे. अशा प्रकारे आपण या सगळ्या मिरच्यातल्या बिया कापून काढून घेऊया आणि याच्या स्लाइस करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सगळ्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, हळद, चवीनुसार लाल तिखट, थोडंसं जिरं हातावरती क्रश करून, थोडंसं ओवा, थोडंसं हिंग, आलं लसूणची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे डाळीचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ. आता आपण हे एकजीव करून घेऊया. मिरच्यांना हे पीठ चांगलं कोट झालेलं पाहिजे. आपण थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे हाताने आता एकजीव करून घेऊया. याला जास्त जोर लावून करायचं नाहीये, नाही तर आपल्या मिरच्या तुटतील. थोडंसं पाणी घेते मी अजून. आपल्या सगळ्या मिरच्या छान कोट झालेल्या आहेत. आता एक कढई घ्यायची, त्यात तेल गरम करायला ठेवायचे आणि आता हे भजे आपण असे हळूहळू सोडूयात तेलामध्ये. आपले भजे दोन्ही बाजूनी छान लाल होईपर्यंत फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात.
अशा प्रकारे आता आपण हे बाकीचे सगळे भजी तळून घेऊयात. आपल्या सगळ्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आपले भजी तयार आहेत. आता आपण हे सर्व करूयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.